आमदार बाबाजी काळे हे विविध ठिकाणी शिवजयंती कार्यक्रमात व्यस्त असल्यानं त्यांच्या प्रतिनिधींनी केंद्रीय श्रम रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांची पुणे येथे भेट घेऊन त्यांना चाकण MIDC येथील प्रलंबित कामगार रुग्णालय प्रस्तावास लवकरात लवकर मान्यता देऊन प्रत्यक्षात काम सुरू करण्याची मागणी केली आहे. याबाबतची माहिती जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड पाटील आणि खेड तालुका युवा शिवसेना अध्यक्ष मृण्मय बाबाजी काळे यांनी दिली आहे. त्यांनी याबाबत आमदार बाबाजी काळे यांचं पत्र देखील केंद्रीय मंत्र्यांना देण्यात आल्याचं सांगितलं. तसंच सन 2014 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना जी मागणी केली त्यानुसार संबंधित ESIC विभाग यांनी जे पत्र दिलं ते देखील दाखवलं. तसंच याबाबत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा देखील पाठपुरावा सुरू असून राज्य सरकारनं चाकण MIDCमध्ये जागा उपलब्ध करून दिली असल्याची बाब ॲडव्होकेट निलेश कड यांनी निदर्शनास आणून दिली आहे. तसंच स्थानिक जे कामगार काम करतात त्यांच्या पगारातून ते ESIC कपात देखील करत आहेत. मात्र रुग्णालय काम गेली 11 वर्ष होऊन सुरू न झाल्यानं कामगार आणि त्यांच्या कुटुंबीय यांना चांगल्या आरोग्य सुविधा उपलब्ध होत नाहीयेत. यासाठी आपण तातडीनं पुढाकार घेऊन काम मार्गी लावावं अशी मागणी करण्यात आली आहे. यावर केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी प्रस्ताव लवकर मार्गी लावण्यासाठी मी लक्ष घालतो असं आश्वासन सुद्धा दिलं आणि याबाबतची माहिती मृण्मय बाबाजी काळे यांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना दिली आहे.